जय महाराष्ट्र पब्लिक, तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज एक मी छान अशा ट्रिपवर जाणार आहे. तर तिथं जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की आता घरून आपला आज ब्लॉग चालू झाला आहे. दुपारचे जवळपास एक 2 वाजत आहेत. तर मी लवकरच त्या ट्रिपला निघणार आहे आणि आपल्याला ट्रिपमध्ये कोण कनेक्ट करणार आहे मी ते पण दाखवतो. तर चला आपण निघूया तिकडं. फायनली गाईज, आता तुम्ही बघू शकता मी तयार झालेला आहे, मस्त बॅग वगैरे घेऊन आईला सांगून वगैरे आलेला आहे. आणि मला घ्यायला कोण आलंय तुम्हाला हे बघा मास्क मॅन, आता तुम्ही ओळखू शकता, गाडी दाखवतोय बघा, गाडीवरून ओळखला असेल तर चला आपण आज कंटिन्यू करूया. मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळात नॅशनल हायवेवर जॉईन होऊया. हे जे बाजूला दिसतंय बघा, मी इंडिकेट करतोय, हे ब्रिज नॅशनल हायवेचाच आहे. आणि ही आपली आसना नदी. आणि आपण आता जे हायवे आहे याच हायवेवर कंटिन्यू करणार आहोत. फायनली आता तुम्ही बघू शकता आपण नांदेडवरनं निघाला आणि काही किलोमीटरचं अंतर क्रॉस केलंय. हे पाठीमागे जे दिसते ते भोकरपाटा आहे आणि आपल्याला हायवे नंबर 61 वर कनेक्ट करायचं आहे, नॅशनल हायवे. मित्रांनो, ते मी पुढे गेल्यानं पूर्ण त्याची माहिती देतो कशी आहे काय नाही. तर चला आपण ही हवा भरण्यासाठी थांबलो इथं थोडा वेळ. मस्त. आणि तुम्ही हे ओळखलं की नाही मला माहित नाही अजून कोण आहे ते. मस्त आपली आता हवा भरणं चेक वगैरे चालू आहे, कारण आपण हायवेवर कनेक्ट करणार आहोत थोड्याच वेळात. तर मित्रांनो, आता हवा वगैरे चेक झाली आणि मी बघा मस्त असा कॅप घातलाय. आणि आपला इकडं हे कोण आहे मी तुम्हाला थोडं लवकरच दाखवतो. तर आपण नॅशनल हायवे 61 वर कनेक्ट होऊया.
तर गाईज फायनली बघू शकता आपण नांदेडवरनं निघाल्याच्या नंतर भोकर ह्या सिटीमध्ये आलेले आहोत. तर तब्बल आपण 49 किलोमीटर रन हा नॅशनल हायवे 61 वर कव्हर केला आहे. नॅशनल हायवे 61 बद्दल सांगतो मित्रांनो, तेलंगणामध्ये जे आपलं निर्मल आहे तिथपर्यंत गेलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या भिवंडी इथून निघालेलं आहे. टोटल त्या नॅशनल हायवेचं डिस्टन्स आहे 758 किलोमीटर्स. तर छान जर्नी झाली आणि आपल्याला आता ते हायवे सोडायचं आहे. भोकरच्या पुढे आपला जे प्रवास होईल ते नॅशनल हायवे 161A याच्यावर होईल. तर पुढची माहिती आपण अजून कंटिन्यू करूया. तर मित्रांनो आता आपण नॅशनल हायवे 161 याच्यावर कनेक्ट झालेले आहोत आणि हा जे हायवे आहे ते कर्नाटकमधनं आला आणि महाराष्ट्रामध्ये एंटर झालेला आहे. आणि या हायवेची टोटल लेंथ आहे एक 509 किलोमीटर. आणि जे मास्कमध्ये कोण होतं मी ते रिव्हील करतो, हे बघा सौरभ. आणि आता आम्ही भोकरच्या थोडं पुढे थांबलेलो आहोत. हे पाठीमागचं जे दृश्य दिसतंय मित्रांनो, सुधा डॅम आहे याच्या पुढे आणि त्याचं हे बॅकवॉटर आहे. खूप छान सिनेरी आहे, मी तुम्हाला दाखवतो बघा. हे आता आपण नांदेडकरनं आडला रोड आहे आणि हे सुधा डॅमचं बॅकवॉटर आहे मित्रांनो, एकदम बढिया आहे. आणि आपल्याला आता इथून असंच हे कंटिन्यू करायचं आहे नॅशनल हायवे 161A वर. तर चला आपण निघूया. आणि हे बघा सौरभ भाई, मस्त फोटोशूट चालू आहे. तर आम्ही कंटिन्यू करतो आता ह्या नॅशनल हायवेवर.
फायनली गाईज, आता तुम्ही बघू शकता नॅशनल हायवे 161A वर भोकरपासनं अवघ्या 19 किलोमीटर अंतरावर एक पोटा नावाचं गाव आहे. तर आम्ही आता लंच करण्यासाठी थांबलोय. मस्त प्लेस आहे, तुम्हाला दाखवतो. गाईज, पोट्यामध्ये छान अशा हॉटेलवर थांबलो आम्ही आता लंचसाठी आणि ह्या हॉटेलचं नाव नरसिंह वगैरे असं काहीतरी आहे. अप्रतिम आहे, खूप दिवसापासून चव घेतो आम्ही इथं. मी दाखवतो आपण काय काय ऑर्डर दिलेलं आहे आणि कसं कसं आहे बघा तुम्ही.
हा बुकड म्हणा.
हे बघा मित्रांनो, मस्त अशी खिचडी आणि इकडं पापडी, इकडं आहेत गरम गरम भजे, हिरवी मिरची आणि कांदा पण दिलाय. मस्त असा आता आलाय, आपण मस्त ताव मारूया. काय वाटते सौरभ?
एकदम छान.
कसा आहे टेस्ट? आणि एकदम सौरभ भूक कडवणी खायला पण चालू केलाय बघा, कारण खूप भूक लागली आहे मित्रांनो.
एकदम छान आहे.
जवळपास एक 3:30 वाजता आहेत. तर मी बी आता या छान अशा जेवणाचा आस्वाद घेतो आणि टेस्ट वगैरे कसं आहे मी ते तुम्हाला सांगतो. गरम गरम भज्जे सोबत एवढा भारी लंच होतो मित्रांनो आज, कारण सकाळी नाश्त्यामध्ये इडली वगैरे घेतली होती घरी. मस्त अशी पपडी पण आहे. चला मी आता आमचं लंच वगैरे फिनिश करतो आणि परत आपण नॅशनल हायवेवर आपला प्रवास असाच कंटिन्यू करूया हिमायतनगरपर्यंत. डेस्टिनेशन आपली खूप पुढे आहे, मी तुम्हाला सर्व माहिती देत राहतो. तर मी लंच पहिले फिनिश करतो आणि आपण निघूया इथून. तर पोट्याला मस्त असा लंच झालाय आमचा आणि परत आता आपण नॅशनल हायवेवर जवळपास आपल्याला एक पाऊण तासाचा अजून रन आहे इथून. तर आपण मी कुठं चाललो हे पण तुम्हाला सांगितलं नाही, तिथं डायरेक्ट दाखवल सर्व. चला निघूया इथून.
मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आपण सहस्त्रकुंड इथं पोहोचलेलो आहे. हे पाठीमागे जे कमान दिसते हे सहस्त्रकुंडला जाते आणि हे नांदेडवरनं आलेला रोड NH 161A. तर आम्ही सहस्त्रकुंडला थोड्या वेळासाठी थांबलेलो आहे. त्यानंतर आपल्याला इथून असाच प्रवास रिठ्ठा तांडा इथं करायचा आहे. मित्रांनो, रिठ्ठ्याला खूप छान असा जत्रा होते, जत्रासाठी आलेलो आहे आम्ही. आणि सौरभ बघा आता थांबलेला आहे थोडा वेळ. तर चला फटाफट आपण आता इथून आपला प्रवास असाच रिठ्ठा तांडा इथपर्यंत कंटिन्यू करायचा आहे. गाईज, आता थोड्याच वेळात आम्ही रिठ्ठा तांडा म्हणून जे गाव आहे तिथं पोहोचू. अवघ्या इथला फक्त एक 10 किलोमीटर अंतरावर आहे आणि गाव असल्यामुळे आपण लवकर जाऊ तिथं. ड्राईव्ह करताय. फायनली गाईज, आता तुम्ही बघू शकता आपण तिथला नॅशनल हायवे होता ते सोडलाय आणि जे रिठ्ठा तांडा म्हणून आहे तिथं आलेलं आहे. जवळपास नांदेडवरनं 109 किलोमीटरचा टोटल डिस्टन्स आहे. आणि आपले सर्व पंटारे बघा भेटलेले आहेत आणि जत्रासाठी आपण स्पेशल आलेलो आहे मित्रांनो. एकदम बढिया माहोल आहे, बघूया.
भाऊ, याचा प्रश्न विचारायचा. प्रश्न काय बघ ना, सांग प्रश्न काय म्हणला?
काय म्हणला?
काय नाही, काय म्हणला?
काहीतरी विचार लागला ना तू, सांग ना आता.
सांग ना प्रश्न आता.
तर चलू, आजचा सुंदर ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या अजून म्हणजे नेक्स्ट ब्लॉग मध्ये खूप धमाल होणार आहे. असाच तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.